सध्या मी अ, Bhiwandi Wada Road या ठिकाणी आहे. या ठिकाणी अक्षरशः बघायला गेलो तर मागील दहा दिवसापासून या ठिकाणी रस्त्यावरती तो प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, परंतु शासनाच्या वतीने ज्या प्रमाणात खड्डे बुजवायला पाहिजे होते त्या प्रमाणात अद्यापही बुजवण्यात आले नाहीत. उद्यापासून गणेशोत्सवाला खऱ्या अर्थाने सुरुवात होत आहे. ग्रामीण भागातील लोक याच रस्त्यावरून गणपती मोठ्या उत्साहाने घेऊन जातात, परंतु या खड्ड्यातून गणेशोत्सवाची मूर्ती कशा प्रकारे लोक घेऊन जातील ही मोठी चिंतेची बाब आहे. कालच अ, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले होते, बैठक देखील झाली होती की रस्त्यावरील खड्डे संपूर्णपणे बुजवण्यात येतील, परंतु Bhiwandi Wada रोडवरती अक्षरशः रस्त्याची चाळण झालेली आहे. या रस्त्यावरून जायचं म्हटलं तर जीव अक्षरशः मुठीत घेऊन नागरिकांना जावा लागतो. ठाण्यावरून निघालं, ठाण्याची कोंडी कोरबंद रोडची अद्यापही कायम आहे, भिवंडी नाशिक रोडची अद्यापही कायम आहे, परंतु Bhiwandi Wada रोडवरती या ठिकाणी देखील मुख्यमंत्री स्वतः येऊन पाहणी करावे आणि तात्काळ रस्त्यावरती खड्डे बुजवण्याची आदेश द्यावे अशी येथील स्थानिकांची नागरिकांची मान्य आहे.
गणेशोत्सवाच्या ह्याच्यामध्ये त्याने त्या वाडा भिवंडी रोडची एवढी अत्यंत दुर्व्यवस्था झालेली आहे. जागोजागी खड्डे पडलेले आहेत. गावी यायचं म्हटलं तर गणपती कसे आणायचे आणि कसं गणेशोत्सव साजरा करायचा, खूप अडचणी झालेल्या आहे. एवढी चाळण झालेली आहे या Bhiwandi Wada रोडची. तर खरोखर या अधिकाऱ्यांनी आणि या प्रशासनाने याच्यावर लक्ष टाकून ह्या गणेशोत्सवापुरतं तरी हे करावं.
उद्या गणेशोत्सव येतोय आणि त्या गणेशोत्सवासाठी मी घोडबंदर रोड ठाणा तिथून निघालो आणि Bhiwandi Wada रोडला माझं गाव आहे तिकडे आलो, परंतु मला यायला जवळजवळ चार ते पाच तास लागले. मुख्यमंत्र्यांनी मुंबई गोवा रस्त्याची पाहणी केली, नाशिक रस्त्याची पाहणी केली, तशीच या Bhiwandi Wada रोडची पाहणी करावी आणि जे खड्डे आहेत त्याबद्दल अधिकाऱ्यांना सांगून ते मुजवावेत. उद्या आमचा गणपती आणायचा आहे, आता तो गणपती आम्ही कशा पद्धतीने गावा ग्रामीण भागात आणायचे त्याचा आम्हाला आता प्रॉब्लेम झाला आहे.
सध्या गण गणेशोत्सवाचा कार्यक्रम आपल्याकडे आता साजरा होत आहे. मी सध्या आता कळव्याहून इथे गाडीने आलो आहे. कळव्यावरून इथे यायला जवळजवळ चार तास मला लागले आहेत. इथे रस्त्यावर खड्डे एवढ्या प्रका प्रमाणात आहेत की गाडीची आणि माणसांची काय हालत आणि सर्वसामान्य जे सा सार्वजनिक वाहनाने येत असतील त्यांची काय अवस्था होत असेल. शासनाने आणि लोकप्रतिनिधींनी या बाबतीत कधीतरी विचार करून माणसांच्या भवितव्य आणि चांगल्या सुरक्षिततेसाठी कधीतरी विचार करावा असं मला वाटतं.